नमस्कार, मराठी शुभ संकेतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या घरात आपण ज्या ज्या वस्तू ठेवल्या आहेत त्या प्रत्येक वस्तूचा प्रभाव जो आहे तो आपल्या घरात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवरती होत असतो. काही वस्तू शुभ प्रभाव दाखवतात तर काही वस्तू अशुभ प्रभाव दाखवतात. खरं तर प्रत्येक वस्तूची एक योग्य दिशा असते आणि ती वास्तुशास्त्राने ठरवलेली आहे. जर ती वस्तू त्या योग्य दिशेला ठेवली तर तिच्यापासून सकारात्मक परिणाम आपल्याला प्राप्त होतात, शुभ प्रभाव आपल्याला दिसून येतात. या उलट जर एखादी वस्तू चुकीच्या दिशेला ठेवली असेल तर त्यापासून मात्र नकारात्मक ऊर्जा पसरत असते. मित्रांनो, आपल्या घरात असणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या वस्तू म्हणजे आपल्या घरातील देवघर आहे, आपल्या घरात असणारं घड्याळ, कॅलेंडर या काही महत्त्वाच्या वस्तू आहेत. मित्रांनो, आज आपण घड्याळाचं वास्तुशास्त्र पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार घड्याळ कोणत्या दिशेला असावं हे आज आपण पाहणार आहोत. घड्याळ ही जी वस्तू आहे ही वेळ दर्शवते. आपलं जीवनसुद्धा निश्चित वेळेमध्ये बांधलेलं आहे. आपली जी वेळ आहे ही वेळ आपल्या घरात लावलेल्या घड्याळाशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जोडलेली असते. जर हे घड्याळ तुम्ही चुकीच्या दिशेला लावलं असेल तर निश्चितच नकारात्मक परिणाम त्यापासून प्राप्त होतात. अनेक जणांच्या जीवनामध्ये दुर्भाग्य आपल्याला दिसून येतं. कोणतंही काम करू द्या, त्या कामामध्ये अपयश मिळतं. कितीही मेहनत करू द्या, पैसा येत नाही. यालाच आपण दुर्भाग्य म्हणतो. मित्रांनो, कदाचित तुमचं हे दुर्भाग्य तुमच्या घड्याळाशी जोडलेलं असावं. काहींच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे अडथळे येतात, कुटुंबामध्ये भांडणे लागतात, घरातील लोक एकमेकाशी वाईट वागतात. मित्रांनो, याचा सुद्धा संबंध तुमच्या घरातील घड्याळाशी जोडलेला असतो. चला तर आपण आता जाणून घेऊया की वास्तुशास्त्रानुसार घड्याळ कोणत्या दिशेला लावावं, त्यामुळे घड्याळाशी निगडीत अत्यंत महत्त्वाचे नियम कोणते आहेत आणि ते कसे पाळावेत हे आता आपण पाहूया. सुरुवात करूया दक्षिण दिशेपासून. खरं तर दक्षिण दिशा ही मृत्यूची दिशा समजली जाते. दक्षिण दिशा ही मृत्यूची देवता यमराज यांची दिशा आहे आणि म्हणून आपण चुकूनही या दिशेला आपलं घड्याळ लावू नका. यामुळे आपल्या घरात यमदेवाचा प्रभाव वाढू लागतो. घरामध्ये आकस्मिक मृत्यूसुद्धा होऊ शकतात, कारण ही मृत्यूचीच दिशा आहे. दुसरा परिणाम म्हणजे दक्षिण दिशा ही स्थिरत्व दिशा आहे. म्हणजे आपली जी वाटचाल आहे ती स्थिर होते, थांबते, आपली प्रगती थांबते. आपल्या वाटचालीमध्ये अनेक अडथळे येतात, अनेक समस्या येतात. तुम्ही पाहिलं असेल की चालू कामधंदा थांबून जातो, कामामधून खूप सारे प्रॉब्लेम येतात आणि मग अपयश येतं. जर आपण दक्षिण भिंतीवरती घड्याळ लावलं असेल त्यामुळे आपल्या घराची प्रगती थांबते आणि वाटचालही थांबते. मुख्य म्हणजे आपल्या घरातील जो कर्ता पुरुष असतो, तो मग स्त्री असो किंवा पुरुष असो, या कर्त्या व्यक्तीसाठी दक्षिण भिंतीवर लावलेलं घड्याळ हे अत्यंत हानिकारक ठरतं. या कर्त्या व्यक्तीचं आरोग्य बिघडू लागतं आणि म्हणून चुकूनही आपण दक्षिण दिशेला असणाऱ्या भिंतीवरती घड्याळ लावू नका.
दक्षिणप्रमाणे दुसरी दिशा आहे ती म्हणजे पश्चिम. पश्चिम दिशेला सुद्धा वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील घड्याळ लावू नका. पश्चिम दिशा ही सूर्यास्ताची दिशा आहे. पश्चिम दिशा ही सूर्य मावळण्याची दिशा आहे. सूर्य मावळतो म्हणजे सूर्य बुडतो. अगदी त्याचप्रमाणे जर आपण पश्चिम दिशेला घड्याळ लावलं असेल तर त्यामुळे आपला काळ, आपली वेळ सुद्धा बुडू शकते. वैवाहिक जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. जर आपण पश्चिम दिशेला असलेल्या भिंतीवरती घड्याळ लावलं तर पश्चिम दिशा ही काळाची दिशा म्हणून ओळखली जाते आणि म्हणून या दिशेला आपण चुकूनही घड्याळ लावू नका. काही जणांच्या घरातील घड्याळं ही बंद पडलेली असतात, एकापेक्षा जास्त घड्याळ देखील घरामध्ये असतात. मात्र ही घड्याळे जी आहे ही घड्याळे चालू स्थितीमध्येच असावी. घड्याळे कधीही बंद पडलेली नसावीत. घरामध्ये जितकी घड्याळे आहेत ती सर्वांच्या सर्व घड्याळे एकसारखी वेळ दर्शवणारी असावी. एक घड्याळ पुढं एक घड्याळ मागं असं जर असेल तर आपल्या कुटुंबामध्ये जो वादविवाद आहे तो वाढतो, ताणतणाव वाढतो आणि म्हणून सर्व घड्याळे समान वेळ दर्शवणारी असावीत. जी घड्याळे खराब झाली आहे ती घड्याळे तात्काळ दुरुस्त करावीत आणि जर दुरुस्त होत नसतील तर ती फेकून द्यावीत. पुढची गोष्ट म्हणजे वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजाच्या पाठीमागे सुद्धा आपण घड्याळ लावू नये. हा दरवाजा उघडल्यानंतर तो बंद केला जातो आणि जी वस्तू वारंवार बंद किंवा चालू होते अशा वस्तूच्या मागे घड्याळ लावल्यामुळे आपल्या प्रगतीमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार निर्माण होतात. परिणामी घरातील लोकांची मानसिकता खराब होते आणि म्हणून मुख्य दरवाजाच्या पाठीमागे आपण घड्याळ कधीही लावू नये. घड्याळाच्या आकाराबद्दल सुद्धा अनेक जणांच्या मनामध्ये शंका असते. अनेक वास्तुतज्ञ असं म्हणतात की घरामध्ये गोलाकार घड्याळ असावं. गोलाकार घड्याळ अत्यंत शुभ मानलं जातं किंवा ते अंडाकार घड्याळ आहे ते सुद्धा चालतं. मात्र चौकोनी आकाराचं घड्याळ घरामध्ये आपण चुकूनही लावू नये. रंगाच्या बाबतीत वास्तुशास्त्र असं म्हणतं की घड्याळाचा जो रंग आहे तो कधीही काळा रंग नसावा. काळा रंग हा मूळच अशुभ आहे, त्यामुळे घड्याळाच्या बाबतीत हा घड्याळ जो रंग काळा आहे तो कधीही वापरू नये. जो शुभ रंग आहे त्यामध्ये सोनेरी रंग हा शुभ मानला जातो. त्यानंतर पिवळा रंग आहे, पांढरा रंग, लाल रंग हे चार रंग घड्याळासाठी अत्यंत शुभ मानले जातात आणि त्यातल्या त्यात सोनेरी रंग अत्यंत शुभ मानला जातो. घड्याळाची जी काठी आहे ते अत्यंत टोकदार नसावेत, ते सौम्य असावेत, हे खूप चांगलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते घड्याळ कुठं लावावं? तर मित्रांनो, शुभ परिणाम घडवून आणण्यासाठी आपण घड्याळ लावताना तीन दिशा ज्या आम्ही तुम्हाला सांगत आहोत त्या कोणत्याही दिशेला तुम्ही घड्याळ लावू शकता. पहिली शुभ दिशा म्हणजे पूर्व दिशा. पूर्व दिशेचं वैशिष्ट्य म्हणजे पूर्व दिशेला जर आपण घड्याळ लावलं तर पूर्व दिशा म्हणजे पूर्व दिशेला असणाऱ्या भिंतीवर जर आपण घड्याळ लावलं तर त्यामुळे वातावरण शुभ होतं. आपल्या घरामध्ये सर्व गोष्टी शुभ घडू लागतात. घरातील लोकांमध्ये प्रेमाचं, आपुलकीचं वातावरण निर्माण होतं. वैवाहिक जीवनात प्रेम वाढायला लागतं आणि म्हणून पूर्व दिशा ही सुखाची दिशा आहे.
आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणणारी दिशा आहे. दुसरी जी दिशा आहे ती उत्तर दिशा. ज्यांना व्यवसायात, नोकरीत प्रचंड प्रगती करायची आहे, ज्यांना भरपूर धनसंपत्ती हवी आहे, त्यांनी उत्तर दिशेला घड्याळ लावावं. कारण उत्तर दिशेला लावलेलं घड्याळ हे आपल्या जीवनामध्ये प्रगतीचं वेगळं मार्ग निर्माण करतात, आपल्या अनेक संधी आपल्याला चालून येतात. तिसरी दिशा आहे ती म्हणजे ईशान्य दिशा. आता ईशान्य म्हणजे नेमकी कोणती दिशा, तर पूर्व आणि उत्तर यांच्यामध्ये जी दिशा आहे ती ईशान्य दिशा. तर या दिशेवर आपण घड्याळ लावलं तर आपल्या घरातील जो पैसा आहे तो विनाकारण खर्च होत नाही, पैसा घरामध्ये टिकून राहतो आणि आपली भरभराट होते. तर मित्रांनो, तुम्ही देखील तुमच्या घरामधील घड्याळ कोणत्या दिशेला आहे हे नक्की चेक करा आणि जर ते योग्य दिशेला नसेल तर ते घड्याळ योग्य दिशेला लावा, तुम्हाला देखील नक्की फरक जाणवेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या मराठी शुभ संकेतला सबस्क्राईब करून शेजारी असलेली घंटी देखील दाबा. धन्यवाद.